जय गणेश फाउंडेशनने साकारले माझे माता पिता हेच माझे विश्व आरास. भुसावळ शहरातील सुरभी नगर भागातील जय गणेश फाउंडेशनच्या नवसाचा गणपती उत्सवात नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीड फुटाची गणेश मूर्ती स्थापन केली आहे. त्यासोबत यंदा माझे माता पिता हेच माझे विश्व या संकल्पनेवर आधारित भव्य आरास स्थापन करण्यात आली आहे. त्यातून मुलांना आई वडिलांचे महत्त्व पटवून देण्याचा संदेश दिला आहे. आरास बघण्याकरिता व गणरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. Awaaj maharashtra news करिता विनोद गोरधे, भुसावळ.
यावर्षी प्रामुख्याने आम्ही श्री गणराय याला बुद्धीचे देवता म्हणतात. मग बुद्धीचे देवता का नाव पडलेलं आहे, ती जी घटना आहे पौराणिक कथेतली, ते डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून सर्व पब्लिकला गणरायांना बुद्धीचे देवता का म्हणून ओळखलं जातं याची पूर्णपणे माहिती आमच्या या मंडळाने दिलेली आहे.
नमस्कार, मी गणेश फेगडे, समन्वयक जय गणेश फाउंडेशन. गेल्या अठरा वर्षापासून या भुसावळ शहरामध्ये जय गणेश फाउंडेशनच्या माध्यमातून भारतभरातील मंदिरांच्या प्रतिकृती, भव्य प्रतिकृतीचे आरास आम्ही इथे करतो. आणि आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य की मंडळामध्ये गणेशाची जी मूर्ती आहे बाप्पाची, ती फक्त दीड फुटाची असते आणि या अठरा इंचाच्या मूर्तीमध्येही तीच श्रद्धा असते आणि अठ्ठावीस फुटाच्या मूर्तीमध्ये तीच श्रद्धा असते, पण त्याच्या मागचा भक्तीचा भाव महत्त्वाचा असतो. जय गणेश फाउंडेशनच्या माध्यमातून लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला जो गणेशोत्सव आहे तो इथे आम्ही साजरा करतो. प्र दहा दिवसामध्ये संपूर्ण परिसराच्या विद्यार्थ्यांसाठी, आबालवृद्धांसाठी, लहान मुलांसाठी आम्ही इथे विविध स्पर्धा, विविध उपक्रम, आरोग्य शिबिरे आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे यंदा आम्ही बाप्पांच्या याच्यामध्ये बुद्धीची देवता म्हणून भगवान शंकरांनी आणि पार्वती आईने त्यांना प्रश्न केला दोन्ही मुलांना की तुम्ही पूर्ण संपूर्ण विश्वाला प्रदक्षिणा मारा. भगवान कार्तिक आपल्या वाहनावर बसून संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला निघाले, पण बुद्धीची देवता असलेला गणपती बाप्पा यांनी फक्त आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा घातली. पार्वती आईंनी विचारलं की तुम्ही फक्त इथेच का फिरले, तर म्हणे माझं विश्व हे माझे आई बाप आहे. तर याच्यातून आपण जगाला संदेश द्यायचा प्रयत्न करतोय की आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ कोणी नाही. आजच्या जगामध्ये याचा संदेश जाणं फार महत्त्वाचं आहे, म्हणून आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे. दरवर्षाप्रमाणे आम्ही यावर्षी मोठी आरास इथे आभार उभारलेली आहे. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय गणेश.
जय गणेश फाउंडेशन नवसाच्या गणपतीची स्थापना मागील अठरा वर्षापासून करत आली आहे. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे.
आणि त्या बुद्धीच्या देवतेचा आशीर्वाद आमच्या जय गणेश फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांना आणि आमच्या सर्व परिवाराला आहे. दरवर्षी आम्ही अठरा इंच गणपती मूर्तीची स्थापना करून विधिवत पूजा अर्चा आणि त्याचं महत्त्व आणि पावित्र्य जपण्याचं काम करतो. दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम आणि पौराणिक कथेवर आधारित आरास आमची असते आणि भुसावळ शहरसह परिसरातील हजारो गणेश भक्त दरवर्षी दर्शनाला नवसाच्या गणपतीला येत असतात. मी सर्व गणेश भक्तांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना या मंगलमय वातावरणात अशाच पद्धतीचा आशीर्वाद सर्वांच्या परिवाराला मिळत राहो ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना.